सध्या सर्वांच्याच घरात हे गणपती बाप्पा आलेले आहेत. अशा वेळेस भरपूरदा घाई होते, वेळ कमी असतो, तर मऊ लुसलुशीत आणि तोंडात टाकताच तोंडाची चव वाढवणारे असे हे मोदक आपण फक्त 15 मिनिटात केळीपासून हे अतिशय पौष्टिक असे हे मोदक आपण बनवणार आहे. चला तर आपण मोदक बनवायला आपण लगेचच सुरुवात करूया. त्याकरिता मी येथे 3 पिकलेली केळी घेतलेली आहेत. याचे जे प्रमाण मी सांगत आहे ते परफेक्ट 11 मोदकांकरिता आहे. यातील 2 केळी मी साईडला काढली. सध्या मी येथे एकच केळं हे वापरत आहे. नंतर हे केळी मी सोलून काटे चमच्याने असे स्मॅश केलेले आहे. तिन्ही केळी एकाच वेळी स्मॅश करू नका, नंतर ती केळी काळी पडते. आपण लागेल तसे केळी हे घेणार आहोत. आता एक केळी ही स्मॅश केल्यानंतर यामध्ये आपण पाव वाटी डेसिकेटेड कोकोनट म्हणजे खोबऱ्याचं किस 3 चम्मच येथे मी घेतलेले आहे. आता हा देखील यामध्येच टाकायचा आहे आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे मोदक जेवढे पौष्टिक आहेत तितके चवीला हे टेस्टी आहेत. आता आपण हे व्यवस्थित चांगलं मिक्स करून घेतलेले आहे. आता पुढील कृती हे करूयात. त्याकरिता गॅसवर मी कढईमध्ये 1 चमचा इतकं तूप टाकलेले आहे. तूप हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता तूप हे गरम झालेले आहेत तर यामध्ये 1 चमचा इतकं खसखस टाकले. खसखस हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. खसखस हे टाकल्यानंतर आपल्याला जास्त पण खसखस हे करपून द्यायचं नाही, हलकंसं म्हणजे खसखस टाकल्यानंतरच आपल्याला यामध्ये काही ड्रायफ्रूट टाकायचं आहे. तर ड्रायफ्रूटमध्ये मी येथे काजू आणि बदामाचे बारीक बारीक केलेले काप यामध्ये मी सर्व टाकलेले आहे. हे थोडंसं फ्राय होईपर्यंत, हलकंसं ब्राऊन रंग होईपर्यंत हे आपल्याला मंद आचेवर हे भाजून घ्यायचं आहे. हलकंसं हे भाजून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण स्मॅश केलेली एक पूर्ण केळी यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आता स्मॅश केलेली केळीसुद्धा यामध्ये मी टाकली. आता हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे तुपामध्ये. केळी हे तुपामध्ये आणि ड्रायफ्रूटमध्ये भाजल्याने याची टेस्ट आणखीन देखील दुपटीने वाढेल. आता केळी देखील आपण छान असं तुपामध्ये हे भाजून घेतलेले आहे. तर लगेचच आपल्याला यामध्ये पाव वाटी इतकं आपल्याला यामध्ये साखर टाकायचं आहे. साखर टाकल्यानंतर हे आपल्याला नॉनस्टॉप हे परतून घ्यायचं आहे. आता साखर हे पूर्णपणे विरघळेपर्यंत आपण हे असं परतून घेणार आहे.
तर आता हे पहा, साखर हे पूर्णपणे या केळीमध्ये वितळलेले आहे आणि जसजसे आपण हे परतत जाऊ तसतसे हे घट्ट होत जातं. हे मिश्रण पातळ होऊन असं घट्ट झाल्यानंतर आपल्याला लगेचच गॅस हे बंद करायचा आहे आणि एका पसरट भांड्यामध्ये ते टाकून घ्यायचं आहे आणि हे पूर्णपणे आपल्याला हे थंड करायचे. आता आपण वरील आवरणाची तयारी करून घेणार आहोत. त्याकरिता मी येथे 2 चमचाभर इतका साजूक तूप हे यामध्ये टाकलेले आहे. तूप हे पूर्णपणे आपल्याला गरम करून घ्यायचे आणि तूप हे गरम झाल्यानंतर यामध्ये लगेच आपल्याला बारीक रवा यामध्ये टाकायचा आहे. तुमच्याकडे जर मोठा हा रवा असेल तर ते थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचं आणि यामध्ये टाकायचं. यामध्ये बारीक रव्याचाच वापर करायचा. रवा टाकल्यानंतर आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. येथे मी 2 वाटीभर इतकं रवा टाकलेला आहे. सारणाकरिता मी जी वाटी वापरलेली तीच वाटी मी येथे वापरलेली आहे. आता हा रवा आपण कमी गॅसवर चांगलं तुपामध्ये हे भाजून घेणार आहोत. रवा हा चांगला फुलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. पहा, रवा हा छान असा भाजला गेलाय, रवा छान असा फुलला गेलाय. तुपाऐवजी तुम्ही तेलसुद्धा यामध्ये वापर करू शकता. तेल किंवा तूप यामध्ये आपल्याला थोडंसंच टाकायचं आहे, फार जास्त पण टाकायचं नाही. रवा हा मंद आचेवर भाजेपर्यंत दूध हे गरम करण्यासाठी ठेवायचं. रव्यामध्ये आपण गरम दुधाचाच वापर करणार आहोत, थंड दुधाचा अजिबात आपल्याला वापर करायचा नाही. आता आपला रवा हा छान असा भाजला गेलाय, ते एका ताटामध्ये मी काढून घेते. पुन्हा एकदा तीच कढई गॅसवर ठेवली, त्यामध्ये मी 2 चमचा इतकं तूप घालते. तर पुन्हा एकदा यामध्ये आपल्याला केळी टाकायचं आहे. आपण जे शिल्लक 2 केळी ठेवलेली ना, ते मी आता स्मॅश करून लगेचच यामध्ये टाकलेले आहे. ही स्मॅश केलेली केळी हे देखील आपण तुपामध्ये छान असं परतून घेणार आहोत. पण लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपल्याला केळी हे टाकायचे आहे त्याचवेळी केळी हे स्मॅश करून टाकायचं, म्हणजे केळी हे काळी पडत नाहीत. मी जेवढा रवा घेतलाय त्याच्या निम्म मी इतपत साखर यामध्ये मी टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखराचे प्रमाण हे कमी जास्त करू शकता. साखर छान असं परतवून यामध्ये मेल्ट करून घ्यायचे. पूर्णपणे साखर आपल्याला मेल्ट करून घ्यायचं. आता हे चांगलं आपण परतून सुद्धा घेतलेलं आहे. लगेचच आपल्याला यामध्ये आपण भाजून घेतलेला रवा हे टाकणार आहोत. पण लक्षात ठेवा, साखर हा पूर्णपणे अशा पद्धतीने वितळल्यानंतर यामध्ये आपल्याला रवा हा टाकायचा आहे. आता रवा हा टाकल्यानंतर आपल्याला रवा हा छान असा चांगला मिक्स करून घ्यायचे.
रवा हा बारीक वापरल्यामुळे हे चांगलं असं ॲडजस्ट झालेलं आहे, मिक्स झालेलं आहे. रवा छान असा मऊसूत व्हावा याकरिता आपल्याला यामध्ये दूध टाकायचं आहे. पण लक्षात ठेवा, दूध आपल्याला यामध्ये गरमच टाकायचं आहे. थंड दुधाचा आपल्याला वापर करायचा नाही. पण दूध यामध्ये टाकताना आपल्याला थोडं थोडं करून दूध टाकायचं आहे. अगोदर यामध्ये एक वाटी इतकं मी यामध्ये गरम दूध हे टाकलेलं आहे. दूध हे एकदम टाकल्यानंतर ते फसफसतं आणि व्यवस्थित मिक्स करायला आपल्याला टाईम लागतो. टाईम लागल्यामुळे त्यामध्ये गाठीही होतात, त्यामुळे थोडे थोडे करून आपल्याला गरम दूध यामध्ये टाकायचे. एक वाटी मी दूध टाकल्यानंतर ते चांगलं व्यवस्थित हे मिक्स करून घेतले. 3 ते 4 केशर मी अर्धी वाटी दुधामध्ये हे भिजत ठेवलेले ते यामध्ये मी टाकलेले आहे. केशर यामध्ये टाकल्याने स्टेक्चर हा मोदकांना छान येत असल्यामुळे मी दुधात भिजवलेले केशर यामध्ये टाकले. आता आपल्याला एक वाटी दूध आणखी यामध्ये टाकायचे आणि हे अजून एकदा आपल्याला चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर टोटल मी येथे 2.5 वाटी दुधाचा वापर केलेला आहे. इलायचीची पूड टाकून हे चांगले व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे. आता यावर झाकण ठेवून 1.5 मिनटं मंद आचेवर हे आपल्याला वाफून घ्यायचे. वाफून घेतलेले रवा हा छान असा फुलला जातो. 1.5 मिनिटानंतर त्याच्यावरचे मी ताट काढते आणि हे पहा, रवा छान असा फुलला गेला आहे, मिक्स झालेला आहे. रव्याचा प्रत्येक कण छान असा मस्त असा फुलला गेला आहे. एकदम छान मस्त याला बाइंडिंगसुद्धा आलेले आहे. आता गॅस हे बंद करून घेऊयात आणि हे मिश्रण एका ताटामध्ये काढूयात. तर त्याकरिता मी येथे ताटामध्ये थोडंसं तूप हे लावून घेतलं. तूप हे लावल्यानंतर आपल्याला रव्याचं सर्व मिश्रण यामध्ये टाकायचे. तर हे पहा, मी लगेचच मिश्रण या ताटामध्ये काढून घेतले. आता लगेचच आपल्याला याचे Modak बनवायचे आहे. मिश्रण हे गरमच आहे तोवरच मी हे मळून घेते. हाताला देखील तूप हे लावून घ्यायचं आणि चांगलं असं हे मळून घ्यायचं आहे, त्यामुळे हाताला हे चिटकत नाही. आता हे चांगलं व्यवस्थित असं हे मळून घेतलेले आहे. मिश्रण छान असं शिजला गेला आहे, त्यामुळे त्याचा छान असा उंडा तयार झालेला आहे, म्हणजे छान असं ते मऊसूत झालं आहे. सारण देखील थंड झालेलं आहे. आता या सारणाचे मी छोटे छोटे असे गोळे तयार करून घेते.
आता आपण हे Modak साच्याच्या साहाय्याने हे बनवून घेऊयात. तर त्यासाठी येथे साचा घेऊन साच्याला आपल्याला तेल हे लावून घ्यायचे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे यामध्ये आपल्याला सारण हे टाकायचं आहे आणि हे थोडंसं दाबून घ्यायचं म्हणजे छान असा ॲट्रॅक्टिव्ह दिसतो. तुमच्याकडं कोणताही साचा अवेलेबल असेल त्याच्याने तुम्ही Modak हे अशा प्रकारे बनवू शकता किंवा हाताने देखील मोदकाचा शेप देऊन तुम्ही Modak हे बनवू शकता. जरासुद्धा Modak हे चिरणार नाही किंवा अशा प्रकारे बनवल्याने तुमचे Modak हे बिघडणार नाही. तर वरून थोडंसं यामध्ये आपल्याला रव्याचं सारण टाकून हे पूर्णपणे आपल्याला बंद करून घ्यायचे आणि अलगद असे हे खालच्या साईडने आपल्याला हे काढायचं आहे, म्हणजे Modak हे तुटत नाही काढताना. तर हे पहा, आपले Modak हे बनवून तयार झालेले आहे. किती अलगदपणे हे Modak निघलेले आहे. अशाच प्रकारे आपण सर्व Modak हे बनवूयात. घाईच्या वेळेत कमी वेळेमध्ये झटपट होणारे ही मोदकाची रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा. खूप कमी वेळेमध्ये झटपट बनवून तयार होते आणि खायला देखील तितकीच चविष्ट. यंदा गणेश उत्सवामध्ये अशा पद्धतीने तुम्ही Modak हे बनवून पहा आणि कशी झाली ती कमेंटद्वारे कळवा. आणि दरवर्षी तुम्ही कोणकोणते Modak हे बाप्पांकरिता बनवता ते देखील कमेंटद्वारे मला अवश्य कळवा, म्हणजे मी तुमच्याकरिता कोणकोणते मोदकांचे आणखी नवीन प्रकारे Modak हे बनवावे ते समजेल. तर हे Modak इतके सोपे आहेत ते साचा वापर न करता देखील तुम्ही हे बनवू शकता. एकदम झटपट हे Modak बनवून तयार होतात. गणपती बाप्पांना ज्या पद्धतीने उकडीचे Modak हे आवडतात त्याच पद्धतीने फळांमधील आवडता फळ म्हणजे केळी. हे केळीचे Modak तुम्ही बाप्पांकरिता नक्की बनवून पहा, बाप्पा नक्कीच खुश होतील. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.